HP, Asus, Samsung, Dell, Lenovo, MSI, Acer सर्व नामांकित कंपन्यांचे लॅपटॉप, सर्व मॉडेल आता आपल्या पवन मोबाईल अँड इलेक्ट्रॉनिक्समध्ये उपलब्ध. शिवाय branded accessories, printer, biometric, CCTV, branded desktop, assemble gaming desktop उपलब्ध. लॅपटॉप, डेस्कटॉप, प्रिंटरसाठी फायनान्स उपलब्ध. तेव्हा आजच भेटा Pawan mobile and electronics, Patil tower, Karad Tasgaon road, Palus. Mobile 7666613546.
बॉलिवूड अभिनेते गोविंदा यांचा शिवसेना शिंदे गटात प्रवेश, लोकसभेचे तिकीट मिळणार. बॉलिवूड अभिनेता गोविंदा आहुजा यांनी एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना पक्षात प्रवेश करून राजकारणातील कारकिर्दीचा दुसऱ्यांदा श्रीगणेश केला. मुंबईतील उत्तर पश्चिम मतदारसंघातून त्यांना लोकसभेची उमेदवारी मिळणार आहे. गेल्या आठवड्यात अभिनेता गोविंदा आहुजा यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली होती, तेव्हाच त्यांच्या पक्षप्रवेशावर शिक्कामोर्तब झाले होते. गुरुवारी अखेर त्यांनी भगवा हाती घेऊन एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली जी जबाबदारी मिळेल ती निभावण्याचा निर्धार व्यक्त केला. प्रवेश करता क्षणी शिंदे यांनी गोविंदाची स्टार प्रचारक म्हणून घोषणा केली. अधोरेखित करण्यासारखी गोष्ट म्हणजे गोविंदाने भाजपच्या राम नाईक यांचा पराभव केलेला होता.
खूपच अतिशय डाऊन टू अर्थ असलेले आणि सगळ्यांना आवडणारे आणि सगळ्याच समाजामध्ये लोकप्रिय असलेले गोविंदाजी यांचं मी पुन्हा एकदा स्वागत करतो आणि त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो.
नमस्कार, प्रणाम, जय महाराष्ट्र. मी आदरणीय शिंदे साहेबांचं, आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांचं मी धन्यवाद देतो, तसेच शुभेच्छा प्रदान करतो. आजच्या या दिवशी मी या पक्षात प्रवेश करणे ही मला असं वाटतं की देवापासून मिळालेलीच कृपा आहे व प्रेरणा आहे. मी 2004 ते 9 सुरुवातीला पॉलिटिक्समध्ये असताना बाहेर पडल्यावर मला असं वाटलं होतं की आता पुन्हा कदाचित मी या बाजूला दिसणार नाही, परंतु 10 पासून 24 या 14 वर्षाच्या वनवासानंतर सुरुवात रामराज्य जिथं आहे तिथेच त्याच पक्षात आदरणीय एकनाथ साहेबांच्या कृपेनं आज मी पुन्हा या पक्षात आलोय. व आईपाई ही प्रार्थना आहे की या शुभेच्छा या मनापासून आपण सगळे दिलेले कृपा त्याला मी इमानदारीनं मी कसं पार पाडेल.